नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज मी टिफिनसाठी भाजी बनवत आहे. आता कसं हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये पालेभाज्या खाल्ल्या गेल्या पाहिजे. भरपूर मुलं पालेभाज्या बिलकुल खात नाही, तर मुलांना वेगवेगळ्या प्रकारचे आपण पराठे देऊ शकतो. मेथीचे, कोथिंबीरच्या पण नुसत्या चपात्या केल्या ना मैत्रिणींनो, ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर वगैरे मस्त लागतात खायला. म्हणजे कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची, व्यवस्थित धुवून घ्यायची, पहिली सुकी करायची आणि बारीक चिरून त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, धने, जिरे वाटून टाकायचे. खूप छान लागते मैत्रिणींनो. त्याच्यामध्ये भरपूर तिळाचा वापर करायचा. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण पालेभाज्या मुलांना भाज्या अशा खात नाही, तर वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही वडी बनवू शकता कोथिंबीरची किंवा मेथीची पण वडी छान लागते. अर्धी कोथिंबीर अर्धी मेथी घ्यायची, ती पण छान लागते. तर आज मी टिफिनसाठी मेथीची भाजी मस्त अशी मेथीची भाजी बनवत आहे. आणि मैत्रिणी, मेथीची भाजी बनवली ना, कलर बिलकुल बदलला नाही गेला पाहिजे. तर इथे तेल टाकलेलं आहे मी, लसूण ठेचून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी हिरवी मिरची, कांदा मस्त असा बारीक चिरून घेतलेला आहे, मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि मेथी आपल्याला एकदम म्हणजे धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर एकदम सुकी करायची आणि बारीक चिरून घ्यायची आपण विळतीवरती. पालेभाज्या ह्या नेहमी धुतल्यानंतरच चिरायच्या असतात. अगोदर चिरून नंतर त्याच्यामधलं सगळं विटॅमिन काय असेल ते सगळं निघून जातं. त्याच्यामुळे पालेभाज्या ह्या ना नेहमी पहिल्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, त्याच्यानंतर चिरायच्या आहेत. तर इथे बघा, लसूण हा ठेचून टाकायचा, मस्त सुगंध येतो आपल्या म्हणजे मेथीच्या भाजीमध्ये. तर ही भाजी तुम्ही लाल म्हणजे चिली फ्लेक्स असतं त्याच्यामध्ये पण करू शकता, बटाटा टाकू शकता किंवा मुगाची डाळ, याच्यामध्ये पण ही भाजी छान लागते. तर इथे बघा आपला कांदा, हिरवी मिरची, लसूण मस्त असा परतून झालेला आहे. आणि आता मेथीची भाजी बघा एकदम सुकी मस्त अशी करून घेतली, बारीक चिरून घेतलेली मैत्रिणींनो. म्हणजे ती कशी खाताना पण व्यवस्थित लागते पण आणि खायला पण बरी वाटते. कसं आपण निवडतो ना, तर आपण थोडी मोठी घेतो, त्याच्यामुळे चिरून घ्यायची मेथीची भाजी. तर मेथीची भाजी बनवताना ना कलर बदलला नाही पाहिजे मैत्रिणींनो भाजीचा. भाजीचा हा कलर हिरवागार तसाच राहिला पाहिजे. तर आता तुम्हाला मी शेवटी दाखवते बघा, मी ही भाजी बनवली, त्याचा बिलकुल कलर बदललेला नाही आहे. म्हणजे हिरवीगार भाजी असते ना, कोणाकोणाची अशी एकदम वेगळा कलर होतो. खूप शिजवतात, खूप शिजवतात ती, तर जास्त शिजवायची नाही आपल्याला मेथीची भाजी. आणि पालेभाज्या काय लगेच शिजल्या जातात, मेथीची भाजी तर लगेच शिजल्या जाते, अगदी 5 मिनटामध्ये शिजल्या जाते. याच्यामध्ये मुगाची डाळ भिजून तुम्ही ती टाकू शकता, पण आम्ही शेंगदाण्याचा कूट टाकतो, मस्त लागते एकदम मैत्रिणींनो. आणि कसं या हिवाळ्यामध्ये आता भरपूर अशा पालेभाज्या आलेल्या आहेत, तर नक्की तुम्ही पालेभाज्या मुलांना वेगवेगळ्या पराठे टिफिनसाठी वड्या बनवू शकता. खूप पदार्थ आता वेगवेगळे खूप म्हणजे वेगवेगळे पदार्थ बनला जातात आता, तसे मुलांना बनवून घाला. तर मी आज ही टिफिनसाठी भाजी बनवलेली आहे. शेंगदाणे मस्त भाजून घ्यायचे, वरची साल काढून घ्यायची आणि खूप बारीक नाही, असा थोडासा जाडसर कूट करायचा आहे. तर आता तो मी टाकून घेतलेला आहे. बघा, भाजीचा बिलकुल कलर नाही बदलला पाहिजे, तर भाजी खायला पण आणि दिसायला पण. पहिलं कसं कोणती पण भाजी बनवतो ना आपण, ती पहिली डोळ्यामध्ये भरली पाहिजे, नंतर आपल्याला खाताना म्हणजे कसं खाताना पण छान लागते. आपली पहिली डोळ्यामध्ये कोणताही पदार्थ भरला पाहिजे, तेव्हा आपल्याला खाण्याची इच्छा होते. तर मैत्रिणी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. तर बघा, मेथीच्या भाजीचा बिलकुलही कलर नाही बदललेला माझा आणि जो लसूण ठेचून टाकलेला ना मैत्रिणी, त्याने एकदम मस्त अशी भन्नाट टेस्ट लागते. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. माझे व्हिडिओ तुम्हाला कोणते बघायला आवडतील ते पण मला कॉमेंट करून सांगा. आणि खरंच मैत्रिणी, खूप छान तुम्ही असा मला प्रतिसाद देताय, त्याच्यामुळे सगळ्यांचे thank you. आणि कशी वाटली मेथी भाजीची रेसिपी? आमच्या नाशिककडे अशी बनवली जाते आणि पातळ पण बनवले जाते मैत्रिणींनो. म्हणजे पातळ कशी बनवतात, शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि थोडं जिरं एकदम बारीक वाटून घेतात, बारीक चिरून घ्यायची, तेल टाकायचं आणि मेथी आणि तो वाटलेला मसाला आम्ही वरतून टाकतो आणि खूप छान लागते बाजरीच्या भाकरीबरोबर. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye मैत्रिणींनो.